राज्यातील 10 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, IMDचा रिपोर्ट. मागील आठवड्यापासून राज्यातील हवामानात मोठा बदल झालाय. गेल्या आठवड्यात नागरिकांनी कडाक्याच्या थंडीचा अनुभव घेतला, मात्र आता ही थंडी गायब झाली असून राज्यात आज पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून 10 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यात बहुतांश जिल्ह्यात आज ढगाळ हवामान राहणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. राज्याच्या इतर भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. IMDनं दिलेल्या माहितीनुसार राज्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ व दमट हवामान आहे. यामुळे थंडी जाणवत नाही. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना दक्षिणेकडून येणाऱ्या दमट वारे थांबवत आहेत. त्यामुळे अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांचा वेग वाढून कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात आलेल्या फैंजल चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली असली तरी त्याचा परिणाम राज्यावर होताना दिसत आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं हा पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं कळवलंय. जिल्ह्यात पाऊस. राज्यात 5 डिसेंबर रोजी कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात घाट परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील अहिल्यानगर, धाराशिव व लातूर जिल्ह्यात मुसळधार तर बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या उष्ण व कोरडे हवामान असून काही ठिकाणी ढगाळ हवामान असल्यानं पिकांवर याचा परिणाम होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पारा वाढला आहे. बदललेल्या या वातावरणाचा प्रतिकूल परिणाम पिकांवर होणार असून उत्पन्न घटण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. चॅनल नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.